नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झणझणीत हिरव्या मिरचीतील हिरव्या मुगाची आमटी बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्यात पटकन होणारी अशी आमटी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर आपण आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतले आहे. हे आपण भिजवलेले मूग नाही आहेत, कच्चेच मूग आहे. इथे 10 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. हे कोथिंबीर घेतली आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर सर्वात आधी आपण इथे मूग भाजून घेऊया. मी इथे कढईमध्ये मूग टाकून घेतले आहे. मूग आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. मुगाला डाग पडेपर्यंत असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे मूग. तर मीडियम गॅसवर आपले हे मूग आता व्यवस्थित असे भाजून झाले आहे. 5 मिनटं मी याला चांगलं व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण साईडला काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता हे मूग आपण साईडला काढून घेऊया. तर इथे आपले मूग आता व्यवस्थित असे भाजून झाले आहे. ह्याला आता आपण स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 पाण्याने. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत हिरवे मूग. आता यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण लागणार आहे. आपलं मूग भाजले त्याच पॅनमध्ये 1 चमचा आपण तेल टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊया. मी मिरच्याला थोडा असा कट मारून घेतला आहे, कारण तेलात टाकल्यावर फुटू नये म्हणून मी थोडासा असा कट मारून मिरच्यांना घेतला आहे. तर ह्यामध्ये आपले सर्व मिरच्या टाकून घेऊया. आपल्याला मिरच्या थोड्याशा तेलात अशा परतायच्या आहेत. यामध्येच मी लसूण पाकळ्या टाकून घेते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. पण लसूण मात्र ह्याच्यामध्ये भरपूर घालायचं आहे, कारण लसणामुळे या हिरव्या मुगाच्या आमटीला खूप चांगली चव येते. याचमध्ये आपण शेंगदाणेही टाकून घेऊया. शेंगदाणे आणि लसूण चांगले थोडेसा ब्राऊन रंग येईपर्यंत चांगलं भाजून घेऊया. आपला हिरव्या मिरचीचा जसा ठेचा आपण बनवतो त्याच प्रकारे याला व्यवस्थित असं भाजून घेऊया. मिरच्यांना थोडा कट मारल्यामुळे मिरच्या आपल्या तेलात टाकल्यावर उडत नाही, त्यामुळे मिरच्यांना थोडा कट मारून घ्या. तुम्ही ते बघू शकता आपल्या मिरच्या आणि लसूण दोन्ही व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे त्याला. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. ह्याला पूर्णपणे थंड करून आपण वाटून घेऊया. तर इथे आपलं वाटण आता थंड झालं आहे. तर आता हे वाटून घेऊया आपण एका मिक्सर जारमध्ये. आपण यामध्ये जिरेही टाकून घ्यायचे आहे.
जिरे आपण भाजून नाही घेतले, जिरे कच्चेच आहेत आपले. कोथिंबीर आपण नंतर टाकून घेणार आहोत. तर ह्याचं आपण पाणी टाकून असं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तरी अशा प्रकारे हे आपलं वाटून झालं आहे बारीक असं. आता ह्या स्टेपला आपण कोथिंबीर टाकून वाटून घेणार आहोत. आता आपल्याला फक्त बंद चालू करत हा फक्त फिरवायचा आहे. तर आपण कोथिंबीर टाकून हे अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया मुगाला आपल्या. तर आपले मूग कच्चे आहेत, भिजवलेले नाही आहेत, त्यामुळे आपण डायरेक्ट कुकरमध्येच ह्याला करणार आहोत. मी गॅसवर एक कुकर छोटा ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकून घेते. आता ह्यामध्ये जो आपला वाटलेला जो मसाला आहे तो टाकून घेऊया. आता हे वाटण आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. शेंगदाणे असल्यामुळे खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे वाटण सतत हलवतच असं भाजून घ्या. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. आता आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे आपल्या वाटणाला. शेंगदाणे असल्यामुळे आपल्या वाटणाला लगेचच तेल सुटतं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊया. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. वाटण आपलं भाजून झालं आहे तेलामध्ये. आता आपण आधीही भाजून घेतलेलेच होते मिरच्या आणि लसूण, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही वाटण भाजताना. आता ह्यामध्ये जे आपले मूग आहेत आपण धुवून घेतलेले भाजून, ते हिरवे मूग टाकून घेऊया. मस्त अशी झणझणीत हिरव्या मिरचीची हिरवे मुगाची आमटी खूप सुंदर लागते. आता यामध्ये आपलं मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकून घेतलं आहे. तर इथे 1 वाटी मुगाला मी 3.5 वाटी पाणी टाकलं आहे. आता इथे आपण कुकरचं झाकण लावून लो फ्लेमवर याच्या 6 ते 7 शिट्ट्या काढायच्या आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, फास्ट करू नका. तर इथे आपला कुकर आता थंड झाला आहे. मी एकूण त्याला 7 ते 8 शिट्ट्या दिल्या आहे. तर आता आपण उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं मुगाचं कालवण तयार झालं आहे. तुम्हाला किती घट्ट हवं किती पातळ हवं त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. तर ह्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त आपली अशी मुगाची आमटी तयार झाली आहे.
तर मस्त इथे आपली हिरव्या मुगाची आमटी तयार झाली आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर गरमागरम मस्त आपली अशी हिरव्या मिरचीच्या वाटणातील हिरव्या मुगाची आमटी तयार झाली आहे. भाकरीसोबत किंवा भातासोबत ही खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.